AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
या पत्राद्वारे आम्ही आपणास अतिशय गंभीरतेने कळवू इच्छितो, छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आहे. छत्रपती शिवराय हे आपल्यासाठी, आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा, स्वाभिमानाचा, अस्मितेचा आणि सन्मानाचा विषय आहे. शिवरायांच्या नावावर या महाराष्ट्रात नेहमीच सत्ता स्थापन झालेली आहे. असे असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा जलदुर्ग सिंधुदुर्ग शेजारी राजकोटवर आठ महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा एकाएकी कोसळून पडतो, ही अत्यंत संतापजनक आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला डाग लावणारी बाब आहे. या पुतळ्याचे उद्घाटन देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेले होते. भारतीय नौदलाच्या अखत्यारीत या पुतळ्याचे बांधकाम पूर्ण झालेले असताना फक्त आठ महिन्यात हा पुतळा अपमानास्पद स्थितीत कोसळून पडावा, हा संपूर्ण महाराष्ट्राचा नव्हे तर देशाचा अपमान आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली कर्तृत्व आणि इतिहासाचा सुद्धा घोर अवमान आहे. या भयानक घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेमध्ये तीव्र संताप असून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला आहे. त्यामुळे आपण अतिशय गांभीर्याने या घटनेची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण यां त्यांचे सहकारी आणि घटनेसाठी दोषी असलेल्या सर्वांवर ताबडतोब कठोर कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे व त्यांना अटक करण्यात यावी, ही संभाजी ब्रिगेडची संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने आपणास मागणी आहे. आपण जर ही कारवाई लवकरात लवकर केली नाही तर संभाजी ब्रिगेड छत्रपती शिवरायांच्या या घोर अपमानाविरुद्ध संपूर्ण महाराष्ट्रात फार मोठे आंदोलन उभे करेल. त्यामुळे आपण ताबडतोब दोषींवर कठोर कारवाई करावी अशी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आमची तीव्र मागणी आहे. साडेतीनशे वर्ष होऊनही छत्रपती शिवरायांनी बांध बांधलेले गडेकोट किल्ले थाटात उभे आहेत व त्यावर असलेल्या तोफा या अजून गंजून सुद्धा गंजसुद्धा चढला नाही आणि हरामखोर राज्य शासनाने नऊ महिन्यापूर्वी उभा केलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळतो, ही फार दुःखद घटना आहे. या हरामखोर शासनाचा जाहीर निषेध.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा राजकोट मालवण येथे चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उभारला आणि अवघ्या आठ महिन्यामध्ये तो पुतळा कोसळला. तर या मागं जबाबदार कोण? या देशाचं, या महाराष्ट्राचं सरकार, या देशाचं सरकार याला जबाबदार आहे. या महाराष्ट्राचे मंत्री रविंद्र चव्हाण तसेच नौदलचे अधिकारी तसेच ते बांधकाम करण्यासाठी जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल ते सर्वस्वी जबाबदार आहेत. या रा महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा याला जबाबदार आहेत. संभाजी ब्रिगेड या सरकारचा तीव्र शब्दात निषेध करते, कारण छत्रपती शिवाजी महाराज ही आमची प्रेरणा आहे, आमची अस्मिता आहे आणि आमच्या अस्मितेसोबत खेळण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. केवळ निवडणुका तोंडासमोर ठेवून तुम्ही या पुतळ्याचं तात्काळ उद्घाटन म म प्रधानमंत्र्यांच्या हस्ते केलं आणि आज आठ दिवसामध्ये, आठ महिन्यामध्ये हा पुतळा कोसळला गेलेला आहे.
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक राजभवनावर करा गेल्या अनेक वर्षापासून बोंबलून सांगतो, परंतु सरकारच्या कानामध्ये आणखीन ऐक ऐकू जात नाही. परंतु जलदुर्गाच्या शेजारी असलेला पुतळा आठ महिन्यात कोसळतो. मग शिवस्मारक जर समुद्रामध्ये झाला असतं तर त्याचे काय हाल झाले असते? म्हणून आम्ही दूरचा विचार करून हे सूचना दिलेली आहे सरकारला, पण सरकार हे ऐकत नाही. कालच्या या घटनेचा संभाजी ब्रिगेड पूर्ण शब्दात निषेध करते आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही आंदोलन करणार आहे जोपर्यंत या लोकांना तात्काळ अटक केल्या जाणार नाही, तात्काळ कारवाई रवींद्र चव्हाणवर होणार नाही, तात्काळ कारवाई या सरकारच्या अधिकाऱ्यांवर होणार नाही, तोपर्यंत संभाजी ब्रिगेडचा तीव्र आंदोलन महाराष्ट्रामध्ये होणार आहे. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा राजकोट मालवण येथे चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी उभारला आणि अवघ्या आठ महिन्यामध्ये तो पुतळा कोसळला. तर या मागं जबाबदार कोण? या देशाचं, या महाराष्ट्राचं सरकार, या देशाचं सरकार याला जबाबदार आहे. या महाराष्ट्राचे मंत्री रविंद्र चव्हाण तसेच नौदलचे अधिकारी तसेच ते बांधकाम करण्यासाठी जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल ते सर्वस्वी जबाबदार आहेत. या रा-, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुद्धा याला जबाबदार आहेत. निवडणुका तोंडासमोर ठेवून तुम्ही या पुतळ्याचं तात्काळ उद्घाटन प्रधानमंत्र्यांच्या हस्ते केलं आणि आज स्मारक राजभवनावर करा गेल्या अनेक वर्षापासून बोंबलून सांगतो, परंतु सरकारच्या कानामध्ये आणखीन ऐक ऐकू जात नाही. शिवस्मारक जर समुद्रामध्ये झालं असतं तर त्याचे काय हाल झाले असते? म्हणून आम्ही दूरचा विचार करून हे सूचना दिलेली आहे सरकारला, पण सरकार हे ऐकत नाही. कालच्या या घटनेचा संभाजी ब्रिगेड पूर्ण शब्दात निषेध करते. कारवाई रवींद्र चव्हाणवर होणार नाही, तात्काळ कारवाई या सरकारच्या अधिकाऱ्यांवर होणार नाही, तोपर्यंत संभाजी ब्रिगेडचा तीव्र आंदोलन महाराष्ट्रामध्ये होणार आहे.